बुद्धवासी विवेकरावजी कांबळे चॅरिटेबल ट्रस्ट व आर पी आय आठवले गट यांच्या वतीने शाळा क्रमांक तेरा येथे शालोपयोगी साहित्य वाटप. भारतीय स्वातंत्र्य दिनाच्या निमित्ताने रिपब्लिकन आठवले पक्षाचे युवक सांगली जिल्हाध्यक्ष माननीय श्वेतपद्म विवेक कांबळे यांच्या संकल्पनेतून विवेकरावजी कांबळे चॅरिटेबल ट्रस्ट मिरज आणि आर पी आय पक्षाच्या वतीने सांगली, मिरज आणि कुपवाड शहर महानगरपालिकेची शाळा क्रमांक तेरा या ठिकाणी शालोपयोगी साहित्य वाटप करण्यात आले. सर्वप्रथम शाळा क्रमांक तेराचे सर्व विद्यार्थी व शिक्षक वर्गाने उपस्थित मान्यवरांचे गुलाबपुष्प देऊन सत स्वागत व सत्कार केला. यावेळी शाळा क्रमांक तेरामधील सर्व विद्यार्थ्यांना शालोपयोगी साहित्याचे वाटप करण्यात आले. या युवा नेते माननीय श्वेतपद्म कांबळे म्हणाले की शिक्षा ही काळाची गरज आहे. आज विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी भारताचे संविधान लिहिलं, त्यांना शाळेत बसू दिलं जात नव्हतं, पण डॉक्टर बाबासाहेबांनी वर्गाच्या बाहेर बसून शिक्षा प्राप्त केली. डॉक्टर बाबासाहेब म्हणतात, शिक्षण हे वाघिणीचे दूध आहे, ते जो कोणी पिल तो गुरगुरल्याशिवाय राहणार नाही. आज भारतीय अर्थव्यवस्था ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी लिहिलेल्या पुस्तक साहित्यावर अवलंबून आहे. म्हणूनच उपस्थित सर्व विद्यार्थी मित्रांनी चांगले शिक्षण घेऊन भारत देशाच्या प्रगतीची धुरा सांभाळून एक आदर्श व्यक्तिमत्व घडवावे. सर्वांना अठ्ठ्याहत्तरव्या भारतीय स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक शुभेच्छा देऊन सर्व विद्यार्थी मित्रांना भावी शैक्षणिक वाटचालीस शुभेच्छा दिल्या. यावेळी ज्येष्ठ समाजसेवक माननीय बापटतात्या कांबळे, रिपब्लिकन आठवले गटाचे पश्चिम महाराष्ट्र सहसचिव माननीय महावीर कांबळे, सांगली शहर जिल्हाध्यक्ष पोपट कांबळे, मिरज शहर अध्यक्ष अविनाश कांबळे, मराठा आघाडीचे जिल्हाध्यक्ष माननीय संतोष जाधव, जिल्हा प्रसिद्धी प्रमुख योगेंद्र कांबळे, वाहतूक आघाडीचे जिल्हा कार्याध्यक्ष माननीय नितीन कांबळे, माननीय विनोद रिकिबे, माननीय कुमार कांबळे, मिरज शहर उपाध्यक्ष माननीय सचिन सकटे, युवक मिरज शहराध्यक्ष विक्रांत वाघमारे, युवक मिरज शहर संघटक अभिनव कांबळे, अल्पसंख्याक आघाडीचे मिरज शहर उपाध्यक्ष रमजान शेख, रेहमान शेख, सोहेल कांडेकरी, कुणाल कांबळे, दर्शन कांबळे, मोहन भजंत्री, अविनाश साठे यांच्यासह असंख्य असे कार्यकर्ते या ठिकाणी उपस्थित होते.
येथे आज विवेक आप्पा कांबळे चॅरिटेबल ट्रस्ट व Republican Party of India Athawale यांच्या संयुक्त विद्यमानाने आज शाळेमध्ये वह्या वाटपाचं नियोजन आमच्यामार्फत झालं. एक आठ दिवसापूर्वी मी या ठिकाणी शाळेत आलो होतो, त्यावेळेला मला निळे सरांची भेट झाली. मी सरांशी चर्चा केली आणि त्यांनी सांगितलं की आपल्याला वह्या जर तुमच्यामार्फत इथं उपलब्ध झाल्या तर खूप चांगलं होईल. आणि त्याच अनुषंगानं हा छोटासा उपक्रम माझ्याकडून, माझ्या सर्व टीमकडून या सर्व चिमुकल्या विद्यार्थ्यांना आज यामार्फत होत आहे, याचं खरोखर मला सार्थ आनंद आहे. इथून पुढच्या काळामध्ये सुद्धा या भागातील सर्व विद्यार्थी व पालकांना काहीही शैक्षणिक गोष्टींसाठी एखादी गरज भासली तर आम्ही अहोरात्र या शाळेसाठी व या विद्यार्थ्यांसाठी आणि त्या पालकांसाठी उपलब्ध राहू. या ठिकाणी मी या सर्व लहान लहान मुलांच्या समोर व माझ्या सर्व टीमच्या समोर मी ग्वाही देतो. आणि आज आपण या शाळा व्यवस्थापनचे सर्व हजारे मॅडम असतील, निळे सर असतील व सर्व शिक्षकगण आणि पालक असतील, या सर्वांनी इथं बोलवून जो काही आम्हाला मान सन्मान दिला त्याबद्दलही मी सर्व शाळा व्यवस्थापन व शिक्षकांचे खूप खूप धन्यवाद देतो आणि माझे दोन शब्द थांबवतो.
वार्ड क्रमांक वीसमधील कोल्हापूर चाळ, शाळा नंबर तेरा, महानगरपालिका या ठिकाणी विवेक कांबळे चॅरिटेबल संस्था व Republican Party of India Athawale यांच्या संयुक्त विद्यमानाने युवा नेते श्वेतपद्म विवेकरावजी कांबळे साहेब यांच्या नेतृत्वाखाली सालाबादप्रमाणे प्रत्येक शाळामध्ये आम्ही वह्या वाटप, पुस्तक वाटपचा कार्यक्रम घेत आलेलो आहे. इथं बी आम्ही बरेच मुलांना पुस्तक वाटप, वह्या वाटपचा कार्यक्रम आयोजित केला. इथून पुढं आम्ही कुठल्याही महानगरपालिकेच्या हद्दीतल्या ज्या शाळा आहेत, गरजू विद्यार्थी आहेत, त्यांना काही जर मदत लागली तर आम्ही विवेक कांबळे चॅरिटेबल संस्था यांच्या माध्यमातून श्वेतपद्म कांबळे यांच्या नेतृत्वाखाली आम्ही असंच विद्यार्थ्यांना मदत करत राहणार सालाबादप्रमाणे.